मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या 264 नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठीची मतदान प्रक्रिया काल शांततेत पार पडली. या सर्व ठिकाणचे नगराध्यक्ष तसंच सदस्यपदांसाठी निवडणूक रिंगणात उतरलेल्या सदस्यांचं राजकीय भवितव्य काल मतदान यंत्रात बंद झालं. दरम्यान न्यायालयाच्या निर्णयानुसार राज्यातले 24 नगराध्यक्ष आणि 204 सदस्यांच्या जागांसाठी 20 डिसेंबरला मतदान घेण्यात येणार आहे. त्यानंतर 21 डिसेंबरला सर्व 285 नगरपालिकांच्या मतदानाची एकत्रित मतमोजणी करून निकाल एकाच वेळी जाहीर करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले आहे. मुंबईत राजभवनाचं नाव आता महाराष्ट्र लोकभवन असं करण्यात आलं आहे. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी या संदर्भात राजभवन सचिवालयाला निर्देश दिले. राजभवन अधिक लोकाभिमुख, पारदर्शक आणि लोककल्याणासाठी समर्पित करणं हा यामागचा उद्देश असल्याचं राज्यपालांनी म्हटलं आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या वित्त आणि पतधोरण समितीची द्वैमासिक बैठक आजपासून सुरू होणार आहे. परवा शुक्रवारी गव्हर्नर संजय मल्होत्रा पतधोरणाचा द्वैमासिक आढावा जाहीर करतील. याआधीच्या दोन आढाव्यांमध्ये व्याजदर जैसे थे ठेवण्यात आला होता. मात्र यावेळी त्यात 0.25% कपात होण्याची शक्यता तज्ज्ञांकडून व्यक्त होते आहे. संचारसाथी हे मोबाईल ॲप ऐच्छिक असल्याचं केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी स्पष्ट केलंय. ते काल संसद परिसरात पत्रकारांशी बोलत होते. एखाद्या मोबाईलधारकाला हे ॲप नको असेल तर तो ते ॲप मोबाईलमधून काढून टाकू शकतो, असं शिंदे यांनी सांगितलं. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात सुरू असलेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज रायपूर इथं खेळवला जाणार आहे. दुपारी 1:30 वाजता सामन्याला सुरुवात होईल. मालिकेत पहिला सामना जिंकून भारत 1-0 आघाडीवर आहे. दिल्ली आणि NCRमध्ये वायू प्रदूषणाची पातळी गंभीर श्रेणीत पोचली असून अनेक भागांमध्ये AQI 400च्या पुढे गेला आहे. नागरिकांना डोळ्यात जळजळ, श्वास घेण्याला त्रास आणि दृश्यता कमी होण्याच्या समस्या जाणवतात आहे. सरकारकडून उपाययोजना सुरू असल्या तरी हवेची अवस्था चिंताजनकच आहे. नागपुरात काल 11.4 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.